की निवृत्तीनाथ मंदिराचा जो विषय आहे सभा मंडपाचा, ते काम अपूर्ण राहणार नाही, ते काम पूर्ण होईल. त्यासाठी आपल्याला किती निधी आणावा लागला तर ती निधी आणण्याची जबाबदारी आमचे नांदगावचं हरिभक्त परायण मंडळ आणि त्यांचा आमदार घेईल, असे या ठिकाणी मी आपल्याला आश्वासन.
अण्णांचं नाव नाविन्यपूर्वक घेतलं जातं, कारण संप्रदायाची सेवा अण्णा असतील, ताईसाहेब असतील, अत्यंत मनोभावे करतात. खरं तर एकनाथजी शिंदे साहेब हे त्यांचं नाव खरंच उल्लेखनीय आहे. वारकऱ्यांसाठी खूप कार्य करणारे. खरं तर आत्तापर्यंत अनेक आषाढी वारी आपण बघितले असतील, मुख्यमंत्री दर्शनाला येताना बघितले असतील, पण महाराष्ट्रात पहिलेच असे मुख्यमंत्री आहेत की वारकऱ्यांच्या काळजीसाठी स्वतः टू व्हीलरवर पंढरपुरामध्ये फिरणारे एकमेव मुख्यमंत्री म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब आहेत. आणि शिंदे साहेबांच्याच पावलावर पाऊल ठेवून अण्णा पण हे कार्य करतात. ताईसाहेब आपल्या पाठीमागे आहेत आणि आमच्या सर्व वारकऱ्यांचा आपण सन्मान करतात. आदरणीय नंदकिशोरजी महाराज मला म्हणाले, ताई कीर्तन इथंच आहे तर तुम्ही या जरा. अण्णांना भेटण्याची खूप दिवसाची अपेक्षा होती. अण्णांना बऱ्याचदा मी फोन केले, पण अण्णांचे कामं होते, माझे कीर्तन होते. म्हणून अण्णा एक विनंती आहे, आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये निवृत्तीनाथ महाराज मंदिराचं काम चालू आहे, अर्थात सभामंडपाचं काम चालू आहे. आणि खरं तर आपण देहूला गेलो तर तुकोबारायांचं काम अगदी भव्य दिव्य आहे, आळंदीला गेलो तर ज्ञानोबारायांचं काम अगदी भव्य दिव्य आहे. आणि निवृत्तीनाथ महाराज वारकरी संप्रदायाचं अधिष्ठान आहे, खूप मोठं काम आहे त्यांना. आणि आपण जर मनावर घेतलं तर विश्वगुरु निवृत्तीनाथांचा सभामंडप 100% होईल याची मला शाश्वती आहे, कारण संप्रदायाबद्दल तुम्हाला आदर आहे. म्हणून आपल्याला विनंती करते, खूप खूप शुभेच्छा देते. असंच वारकऱ्यांच्या पाठीमागे आपण उभे राहात, वारकऱ्यांच्या पाठीमागे उभे राहिले आम्ही सगळे वारकरी तुमच्या पाठीमागे उभं राहू याची 100% शाश्वती देते. रामकृष्ण हरी.